उठून उभं राहणार आहोत आणि आपला उजवा हात आपल्या हृदयावर ठेवणार आहोत आणि साहेबांच्या मागे संविधानाच्या उद्देशिकेचं वाचन करणार आहोत. मी साहेबांना विनंती करते की त्यांनी वाचन करावं.
माझं भाषण झालं की उद्घाटन झालं.
माईक द्या, माईक द्या दादांना, माईक द्या.
आपला उजवा हात आपल्या हृदयावर ठेवला तर सर्वांनीच हृदयावर.
हृदय डावीकडे असतं.
दादा हे घ्या.
त्यांना सांगायला पाहिजे हृदय कुठल्या बाजूला. Hello hello hello. Mike सरळ करा. चलो अटेन्शन. आम्ही भारताचे लोक,
आम्ही भारताचे लोक,
भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य
भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा
घडवण्याचा व त्यांच्या सर्व नागरिकांस
व त्यांच्या सर्व नागरिकांस विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, सामाजिक, आर्थिक
विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय
व राजनैतिक न्याय
व उपासना यांचे स्वातंत्र्य,
व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची
दर्जाची व संधीची समानता
व संधीची समानता निश्चितपणे
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
प्राप्त करून देण्याचा
आणि त्या सर्वांमध्ये
आणि त्या सर्वांमध्ये
व्यक्तीची प्रतिष्ठा
व्यक्तीची प्रतिष्ठा व
व राष्ट्राची एकता
राष्ट्राची एकता
आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी
आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता
बंधुता प्रवर्धित करण्याचा
प्रवर्धित करण्याचा
संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत
संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर
आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी
1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करत आहोत.
याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत. जय संविधान.
जय संविधान.
प्रगतीच्या युगात विज्ञानाला मान, प्रगतीच्या युगात विज्ञानाला मान, ज्ञानाच्या विश्वात मानवी मूल्यांना स्थान. प्रगतीच्या युगात विज्ञानाला मान, ज्ञानाच्या विश्वात मानवी मूल्यांना स्थान. कार्यक्रमाच्या प्रारंभी व्हावे प्रास्ताविकेचे ज्ञान म्हणून.